तुमचा की नाही विश्वासच बसणार नाही, इतक्या खुसखुशीत होतात या मिठाच्या शंकरपाळ्या. आणि आहे ना या बनवत असताना यामध्ये अजिबात रवा वापरलेला नाहीये, तरीसुद्धा मस्त अशा हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत होतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. रेसिपी आहे ना अगदी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली आहे, पण खायला जर म्हणाल ना तितकीच रुचकर लागते. तर त्यासाठी ना पीठ मळून घ्यायचे. तर इथं बघा एक परात घेतली आणि परातीमध्ये ना आपल्याला तीन कप मोजून रवा घालायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. एक चमचा मी इथं अख्खं जिरं घेतलेले आणि आहे ना एक चमचा ओवा घेतलाय आणि ओवा आहे ना हातानं असा रगडून घालायचा आहे, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे अर्धा चमचा काळे तीळ आणि अगदी थोडीशी ना अर्धा चमचा इथं मी हळद घातलेली आहे. हळद आवर्जून घाला, कलर खूप भारी येतो. आणि यामध्ये ना चार चमच्याचं कडकडीत असं मोहन घालायचंय आणि हे मोहन आहे ना या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचंय. आता कितपत चोळून घ्यायचं बरं, तर जोपर्यंत बघा हे पीठ अगदी रवाळ होत नाही ना तोपर्यंत पिठाला मोहन छान असं चोळून घ्यायचं. आणि बघा कुठलाही पदार्थ बनवत असताना थोडासा सस्पेन्स ठेवला ना आणि मग बनवला ना तर त्याचा रिझल्टसुद्धा खूप भारी येतो बरं का. तर मी ना इथं एका हाताचा वापर न करता दोन्ही हातांनी हे पीठ छान असं चोळून घेणार आहे, कंबाईन करून घेणार आहे. आणि जोपर्यंत बघा याचा मुटका होत नाही ना तोपर्यंत आहे ना असं हाताने चोळून घ्यायचंय. तर इथं मी दोन टिप्स सांगितल्यात तुम्हाला की एक तर रवा झालं पाहिजे, नाहीतर मग हाताने असं दाबून बघितलं पीठ तर त्याचा मुटका झाला पाहिजे. तर या दोन खुणा आहेत. आता काय करायचं, पीठ छान असं रवाळ झालेलं आहे, यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान असा घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि अगदी कमी पाणी वापरा, घट्ट गोळा मळा, अगदी पातळसर मळू नका, कारण हे पीठ आहे ना व्यवस्थित असं फुगलं जाणार नाही. जर यामध्ये रवा वापरला असता तर पीठ छान असं फुगलं गेलं असतं. तर इथं आपण फक्त मैद्याच्या बनवत आहोत, तरीसुद्धा आहे ना या नमकीन शंकरपाळ्या आहेत ना अजिबात नरम पडत नाहीत. तर इथं बघा छान असं पीठ मळून घेतलंय आणि पीठ मळल्यानंतर थोडंसं तेल लावून याला परत असं मळून घेतलेलं आहे. आता पीठ छान सेट होण्यासाठी आहे ना एका भांड्यामध्ये ठेवून देणार आहे आणि एक दहा मिनिटासाठी आहे ना हे भांडे एका साईडला ठेवून देणार आहे. तर बघा पीठ आहे ना पहिल्यापेक्षा छान असं फुगलेलं आहे, मुरलेलं आहे. आता लगोलग आपल्याला याच्या शंकरपाळ्या म्हणजे नमकीन शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्यात. तर गोळा कितपत मोठा असावा, अगदीच बघा जाडसर बनवायच्या नसतात, हलका मोठा घ्यायचा. जो आपण रेग्युलर चपाती बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. नाहीतर आपण काय करतो, अगदी मोठा घेतो आणि मग त्या शंकरपाळ्या तेलामध्ये लवकर भाजल्या जात नाहीत, आतून कच्च्या राहतात. हे असं या पद्धतीने जर तुम्ही बनवल्या ना तर या शंकरपाळ्या तेलातून काढल्यानंतर तेलसुद्धा जास्त पितात आणि नरमसुद्धा पडतात. त्याच्यासाठी ना गोळा परफेक्ट घ्यायचा, म्हणजे थोडासा जो आपली चपाती असते ना त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा. आणि थोडं थोडं जर पीठ लावायची गरज असेल तर पीठ लावा, नसेल गरज ना असा लाटून घेतला तरी चालू शकतो. पण हा गोळा बघा चपाती लाटल्यानंतर आहे ना एक प्रोसेस आवर्जून करा. तर इथं ना मी अगदी थोडंसं बघा तेलाचा हात घेतलेला आहे आणि जी पोळी आपण लाटून घेतली ना त्या पोळीला सगळ्या साईडने असं तेल चोळून घ्यायचंय. तर आपल्याला याचे काही लेअर वगैरे पाडायच्या नाहीयेत, पण आतून तेल असं लावून घेतलं ना तर नमकीन शंकरपाळ्यांची जी टेस्ट आहे ना ती खूप भारी लागते, मस्त खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. आणि परत आपल्याला याला फोल्ड करायचा आहे, म्हणजे निम्मा फोल्ड करायचा आहे आणि वरतून परत अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. तर ही स्टेप आहे ना तुम्ही आवर्जून कराच, कारण काही वेळेला बघा नमकीन शंकरपाळ्या आहेत ना वातड होतात किंवा नरम पडतात, पण ही स्टेप केल्यामुळे ना अजिबात वातड होणार नाहीत, शिवाय नरम तर पडणारच नाहीत. आणि याची ना परत आपल्याला अगदी पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता नमकीन शंकरपाळ्या तुम्हाला कशा आकाराच्या हव्यात त्यानुसार तुम्ही कट करू शकता. तर काही जणांना थोड्याशा लांबट आवडतात किंवा काही जणांना थोड्याशा आखूड, चौकोन, जशा तुम्हाला हव्या असतील ना त्या आकाराच्या तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर मी इथं फिरकीच्या साह्याने ना अगदी छोट्या छोट्याशा अशा या शंकरपाळ्या करून घेणार आहे, कारण दिसायला सुद्धा खूप भारी दिसतात. आणि जरी आपण बघा कमी पीठ घेतलेलं असेल ना तर असं बारीक कट केल्यामुळे ना त्या ढीगभर सुद्धा दिसतात. तर ही पद्धत तुम्हाला माहिती होती का? नसेल माहिती ना तर मला कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. काही जण खरंच कमेंट करतात की आम्ही तुमचा व्हिडिओ इथून बघतोय, तिथून बघतोय आणि खूप मनाला छान वाटतं बरं का. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर एका साईडला ना मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि अगदी कडकडीत बघा तेल गरम नाही करायचं, तेल पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम अगदी लो नाही करायची, लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि मग या शंकरपाळ्या तळायच्या.
अशा पद्धतीने ना तुम्ही हा पदार्थ जर बनवला ना दिवाळीमध्ये तर हा पदार्थ शिल्लकच राहणार नाही. शिवाय ना अजिबात तुमच्या शंकरपाळ्या, नमकीन शंकरपाळ्या नरम पडणार नाहीत, वातडसुद्धा होणार नाही. तर तुम्ही ना अशासुद्धा चहासोबत खाऊ शकता. जनरली मुलांना अशाच आवडतात, पण तुमच्या मुलांना जर मसाला आवडत असेल वरतून तर थोडासा मसालासुद्धा भुरभुरू शकता. कारण मोकळ्या वेळेत आहे ना मुलांना गोड गोड खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळेस नमकीन शंकरपाळ्या दिल्या ना चहासोबत तरी खूप आवडीनं खातात. माझ्या तरी मुलांना आहे ना या नम नमकीन शंकरपाळ्या खूप आवडतात. त्याच्यामुळे आहे ना मग मी काय करते, सगळा फराळ बनवून झाल्यानंतर आहे ना शेवटी बनवते. कारण सुरुवातीला जर बनवल्या ना तर या शिल्लकच राहत नाहीत, इतक्या भारी लागतात. आणि यामध्ये आपण काळं तीळ घातलेत ना त्याच्यामुळे ना या नमकीन शंकरपाळ्यांना खूप खमंग असा सुगंध येतो. आणि या पद्धतीने ना सगळ्या अशा नमकीन शंकरपाळ्या मी तळून घेते. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झट.